चला तर मग आज आपण कोथिंबीरीचे वडे तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज हो का मी ना हे कोथिंबीरीचे भजे करायले. खायला कुणी नाही, फक्त नैवेद्यासाठी दोन करायचे. तर आम्हाला चतुर्थी सोमवार आहे, आमच्या श्रावण सोमवार सुरू झाले, म्हणून हे दोनच करायचे नैवेद्यासाठी. हो का, ह्याच्यासाठी थोडं बेसन घेतले, थोडं तांदळाचं पीठ टाकले. आता हे काळा मसाला घेतला, थोडी मिरची घेतली, थोडे जिरे घेतले, ओवा घेतला, मीठ घेतले, कोथीबीर घेतली. तुम्हाला पाहिजे असेल तर कांदा लसूण ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मला नैवेद्य दाखवायचा म्हणून मी कांदा लसूण टाकणार नाही. आता हो का, ह्या छोट्या पापड्या रेडीमेड आहेत, तांदळाच्या छोट्या छोट्या पापड्या. आता ते पण तळणार आहे मी नैवेद्याला. आता ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करते आणि हो का छोट्या कढईमध्ये सोडून दोनच करणार आहे भजी त्याचे मोठे. आता हे पीठ चांगलं ह्याच्यामध्ये पाणी टाकून लावून घेते पीठ भज्याचं. भज्याच्या पिठासारखंच आहे हे सगळं. आता हे कढईमध्ये तेल टाकायचं, हे बुडवायचं ह्याच्यामध्ये, असं करून बुडवायचं, असं हो का असं धरायचं आणि असं बुडवायचं, हो का असं बुडवायचं ह्याच्यामध्ये आणि सोडायचं. ह्याला कट करायचं नाही, देठासहितच ते ठेवायच्या थोड्या थोड्या काड्या, आणि ह्याचे दोन करायचे. माझ्याकडे तळलेले जास्त खात नाहीत. आता हे पीठ लावून घेते आणि ह्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवते. आता हे बघा पीठ लावून घेतले. जास्त जाड पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही, त्याला चिटकावं लागतंय त्या ह्याला. आता हे बघा तेल गरम ठेवले, ह्याच्यामध्ये हे पापड्या अगोदर तळून घेते नैवेद्याला. मला वाटलं तेल गरम झालं काही, पण नाही झालं. छोट्या छोट्या पापड्या आणल्यात रेडीमेड तांदळाचे. पाणीपुरीसारख्या पापड्या आहेत त्या, छान झाल्यात हो का तळून. हे का हे पापड्या तयार होतात. आता ह्याच्यामध्ये ना थोडं तेल टाकते, थोडं तेल टाकायचं अर्धा चमचा, किती दोनच आहेत म्हणून ह्याच्यात थोडं तेल टाकायचं, पोहे खायचं अर्धा चमचा.
आता हे कोथिंबीर त्याच्यात मिक्स करून ह्याच्यात सोडते, दाखवते तुम्हाला. बघा तेल गरम झाले बघा, भज्यासाठी मी कोथिंबीर घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण टाकलं ना सगळं. आता हे भज्याचं ना असं मिक्स करायचं, हो का, असं मिक्स करायचं ह्याच्यामध्ये सगळं. हो का, भज्याची कोथिंबीर पूर्ण अशी मिक्सच करायची, देठासहित घ्यायची आणि आता ह्याच्यात सोडून टाकायची. हो. मस्त होते बरं का, नुसत्या कोथिंबीरीचे बरं का, छान होते आणि कुरकुरीत पण होते. त्याला खूप लवकर लक्ष द्यावं लागते, नाहीतर ते जळलं जाते. कोथिंबीरीचे वडे छान तळू द्या, खूप टेस्टी लागते बरं का ते. पण बारीक करून तळायचं, नाहीतर कोथिंबीर कोथिंबीर जळती आणि ते कच्चं राहतं. हो का, हो का, असं कोथिंबीर मिक्स करायची. हो का, झालं. आता मिक्स केली, झाला वडा तयार. हो गया बरं. काही हां, आखो कोथिंबीर नको रंदे. आता हो का, त्याला चांगलं तळू द्यायचं, का तर मधली कोथिंबीर पण चांगली तळावी लागते, नाहीतर ते खायला खुसखुशीत लागणार नाही तुम्हाला. हो का, अख्खी कोथिंबीर घ्यायची, त्याचे फक्त मागचे देठ मुळं काढून टाकायचे. पुरच ते जास्तीवरती तळलं तर चालते. हो का, असं तळायचं. सगळं सामान भज्याचंच टाकायचं, फक्त पीठ थोडं पातळ करायचं. आमचे श्रावण सोमवार सुरू झालेत ना. चांगला तळायचा, खुसखुशीत होतोय चांगला. तळल्यानंतर लक्षात येते ना हो का आपल्याला, चांगलं लक्षात येते तळल्याला. तयार झाला आता.
शेव कशी तयार होती ना तसं तयार होते बघा ती. आता हे का दुसरा सोडायले बरं. पोळं ना हाताला पोळं, लक्ष देऊन सोडायचं. हो का, हे पण तयार व्हायला. हे का तयार झाला बघा, छान तयार झाला. फक्त कोथिंबीरीचा आहे, तुम्ही असाच ह्याचा करू शकता पालकाचा. आता हे तळायला आहे, थोडं बारीकवर करावं लागते अगोदर, परत दाखवते मी. आता हो का हे पण तळायला आहे बरं का. आणि हो का इथं तळून तयार झाला आहे. हे माझी ना आज महादेव मग घरात आलेत ना आमच्या श्रावण महिन्यामध्ये. हो का महादेवाला आहे नैवेद्याचं ताट आहे. हे एक मुळ्याचा किस आहे, भाजी आहे, भात आहे, रस आहे, हो काही भजा आहे, हो काही पापडे आहेत छोटे, आणि ही पुरी. तुम्हाला जर माझी ही कांद्या हे कोथिंबिरीच्या भज्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी ही कोथिंबिरीच्या वड्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.